गावाकडं आवणी करायला चाललोय. आज आवणी घेतले गावाकडं, चाललोय आता गावाकडं, बघूया. नमस्कार मंडळी, आज आलोय गावाकडं, आलोय शेताला. आज आवणी घेतली, आवणी करायला जायचे आता. चला आता जाऊ, इथं वरचा वावर घेतलाय, ते वावराकडे जायचे. सगळीकडे हिरवर प पसरले खळा आपला. इथं वरच्या वावरात घेतले आवणी, खणी त्या ती. पाठीमागं दिसते बांधलेले, हे वावर उद्या लावायचे. हे आता उपटून घेतलंय, आता धुवून घ्यायचं. सारखं करून घ्यायचं, बांधून घ्यायचं, आता खोसून द्यायचा. झाला झाला मूठ तयार.
एवढा एवढा रोप राहिलाय उद्या खणायचा. एवढा खणून झालाय, उद्या एवढा लावून घ्यायला लागेल. आजचा काम थांबूया आज. आता उद्या सकाळीच लवकर येऊन तेवढं रोप बघू किती खणून होते. चला आता घरी, आज शेताकडेच राहायचंय. इथं मिरच्या लावल्या त्या काय. वातावरण एकदम मस्त आहे. भेंडीचं झाड इथं सरावणा तेवढा पेरलाय बघा, हा सगळा सरावणा तेवढे. इथं रताळाच्या वेळ लावलेत, हे रताळ तिथपर्यंत रताळ आहेत. आणि पुढं तिकडं आळवड आहे, आळवड आळूची भाजी लावली इकडं. ही आळूची पानं आहेत, लाजाळूची भाजी, आळूची लाजाळू आणि एक खाजाळू राहते त्यातली लाजाळू, ही पानं आहेत त्याची. इकडे पण आहे, इथं मिरच्याचा रोप होत, इथं कधी दिसत असेल. या भेंड्या, हे वाळकाचं येलेत, तिकडे ते काकडीचा वेल दिसतोय, टोमॅटो, या भेंड्यांचा तास घातलाय असं. इथं शेळ्यांच्या लेंड्या वगैरे टाकतोय, शेळ्यात आपल्याकडं इथं खतासाठी. इकडे या साईडला आपल्याला बटाटे लावायचे आहेत, इथं तिकडे झेंडू लावलेले आहेत कडेने. हे काकड्यांचं वेल आहेत, काकड्या लावल्यात इथं काकड्या. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण एकदम मस्त आहे, पाऊस नाही आहे सध्या, वातावरण एकदम मस्त वाटतंय, बेस्ट.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आवनीचा तिसरा दिवस आहे. सकाळचे साडेसहा वाजलेत. आता जायचं रोप खणायला, मूठ काढायला जायचे तिथं वर. चला जाऊया, दादा गेलाय सकाळीच, जाऊया आपण. रातभर पुरा पाणी होता, वाराम पाणी. पाऊस तसा कमीच आहे पण वारा वारा पुरा जोरात वारा येत आहे. वाऱ्याचा कणक येईल त्याच्यामध्ये <clears throat> पाऊस येत आहे. आता चिखल करायचे इथं, कारण रात्री पाऊसही होता आणि वाराही होता, त्याच्यामुळं ते पाणी जास्त आहे. हा लावले हो, जास्तच भरेल. दादा म्हणतो तिकडून पाट आणलाय त्या तिकडून त्या झुऱ्याकडून, ते आता फोडून द्या जायचे. चला जाऊ आपण. बरं आलो जाऊन मी.
तिकडं माझा तिला ती दगड बसेला तिकडं त्या मध्ये लोक बसायला इकडं ते नाही जुडना खाली काढून गेला.
हा
होईल भाऊ काय.
एवढं पाणी चालाय झुऱ्याकून, हे बंद करायचे आपल्याला. हे इकडं अशी वरे लावले ही सगळी, इकडं भुईमुग पेरले. चला आपल्याला तिकडे जायचे त्या झुऱ्याक. ही आपली विहीर आहे इथं, विहीर ही आपली भरून गेले. पाणी काय मस्त दिसत आहे. ही आपली शेतातली विहीर. सकाळचं वातावरण, वाऱ्याचा तर आवाज येत असेल तुम्हाला. रात्री पाऊसही होता काही. पाणी वळवेले त्या बंद करा जायचे आता, पाणी जास्त होईल, खराब आहे.
एवढा पाणी चाला इकडनं कंबार मोडीचा दूर आहे. इकडून पाणी आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण घेऊ शकतो. आता आपल्याला पाण्याची गरज नाही, त्याच्यामुळं बंद करून टाकायचे आता या पाणी खाली वळून द्यायचे. जाऊया आपण हे इथून बंद कराय. इथून आपल्याला इकडे खाली वळून द्यायचे. दगडा काढून घेऊ आपण, पाणी वळून देऊ. हे असं खाली जाईल. आता पाणी बंद झालं, तिकडे जाणार आता खाली टाकायचं पाटाला. वरतून पाणी येत आहे सगळं. चला पाणी तर बंद केलंय आता. आता जाऊ आपण खाण्याला. हे बघा इथून पाणी बंद झालं आता. थोडं थोडं साचलेलं ते बाकी बंद झाले. खालून पाऊस आहे, इकडे चाललंय थोडा थोडा. तर जाऊ खाली. फायनली साडेसहाला रोप सुरू केला होता आणि आता रोप खणून झालाय. बूट वगैरे बाजूला काढले. रोपामधली घाण आता आई ती काढून टाकते इकडं बाजूला. हे बघा इकडं सगळे इकडं बांधा बांधा ना असं ठेवलेत बूट. आता आवते आलाय पुन्हा मस्त आता चिखल करीतोय, दशा धरलाय. <laughs> चिखल करायचं काम चालय. वकिली ना हौशी हरणी दशाना चालाय चिखल.
वरून पाणी तुंबून दिलाय तरी इकडचा दुसरीकडून येत आहे वाटतं थोडा थोडा. पाऊस आता उघडलाय सध्या. दादा गेलाय त्या तुंबून द्या. आता ह्यात चिखल झाला का आवाया सुरुवात करायची. आता वाजलं पावणे नऊ. रोप खणून झालाय सगळा झाला. आता आवायचंच काम करायचे आज. माणसा आपण लवकरच आंब्याच्या कोया इथं लावल्या होत्या, सगळे आंबे उतरलेत बऱ्यापैकी. इकडे सगळा वावर भरेल या. इथूनच पाणी येत होता खाली, दादाना तुंबून दिला इकडं. आता खालचा जर आज लावून झाला तर या रोपाची खनन करायला लागेल. हे आलाय रोप, हे काय याची खनन करायची. जर खालचा पटक्यान झाला लावून तर एवढा खणून घेऊ, बघू उद्या ह्या आवणी करायला लागेल याची. खाली वराय लावले ते खुरासने पेरलंय, इथं वराय लावले. कोंडीला तिकडे वरले, इथं खुरासने बांधाला सगळा खुरासने पेरला यावर्षी. या वावर आता चिखल झाला का लावायला सुरुवात करू आपण आवणी. हे बघ आवणी आता असं या गाळामध्ये जाते का तू आवाय का?
काय करते बा शूटिंग? फोटो काढ ना. फायनली ह्या वावर राहून झाला. एवढा लावून वरची खणं नाही केले आज. आता साडेनऊ वाजलेत. आज रात्रीचा पाऊसही होता, सगळा पाठीमागे दिसला धुका आलाय. हे आज आवणीचा भाताच्या आवणीचा चौथा दिवस आहे. पाठीमागे चिखल चालू आहे. पुन्हा आवताना ठेवलाय आज. याच्यात लयच गबाळ आहे, त्याच्यामुळं आज आवताना चिखल चालू आहे. आता आवताना जिथं गबाळ आहे त्यात काढून घेतले, परत दशा पण धरायचे, तुझे गाणमान निघून जाईल. पाठीमागे गबाळ काढीत पंधाऱ्याला सगळा धुका आलाय. धुक्यामध्ये हरवले पंधाऱ्याला सगळं धुकं आहे. आता एवढं वावर आवरले, आज आवणी संपणार आहे आपली. इथं मोठ ठेवलेत काढून, एवढे थोडे ठेवलेत त्या साईडला थोडे, एवढेच आवून घ्यायचेत आज.
आवणी संपली आता, साहित्य घेऊन चाली आता घरी. झाली आवणी.
झाले आवले.
पाच मूठ राहिलं तर आवायचं. आज शनिवार आहे म्हणून लावलं नाही, ते उद्या लावणार आहे पाच मूठ दादा. म्हणजे आवणी झाली. तू रेती का त्या मूठ लावाय? अरे बाळा चला निघा आता घरी. आता जायचंय घरी. चला झाली आवणी, चला घरी. पाऊस आहे चाला थोडा थोडा. चला जाऊया गावात आता. आवण्या बऱ्याच बाकी आहेत लोकांच्या. आपली आवणी यंदा लवकर झाली.
मामाचा गोठा, गायींचा गोठे. पंचेचाळीस ते पन्नास गाय आहेत इथं. कुठं गेल्यात काय माहित. इथं गाई रे येतात. गाई उतराया जागा केली इकडून. हा गायींचा झाप आहे आणि इथं हा नळवण्यावाडीचा रस्ता आहे. सगळं पाणीच पाणी.
गावातल्या लोकांच्या गावात.
आमचा हा वारंघुशी गाव आणि हा सुंदर नजारा दिसतोय वारंघुशी गावाचा. आता आवणी करून आम्ही चाललोय घरी.
आली सगळी गँग घरी.
आवणी करून सगळी गँग चालली घरी.